काय आलंय हो? काय आलंय? पैसे आहे का बघ बरं याच्यामध्ये? पैसे आहेत का ते?
मेथीची भाजी आली, मेथीची.
अय काकू, मेथीची भाजी आली. काय गल केली हा, कमरा इतकी गल. एकदा पैसे टाकले त्या सगळेच बसते ना. कोणाला मग त्याला घेऊ नका डावात.
दिलास का
ज्याला खेळता येत नाही त्याला डावात घ्यावं लागत असते. मेथीची भाजी नाही होय? मी म्हणते कोथिंबीर.
कोथिंबीर आणि मिरच्या, कोथिंबीर आणि मिरच्या, टोमॅटो.
हा काय तर कोथिंबीर घेऊन काय मला वाटलं हे चालेल. अंडी कशी दिली आता?
वीसला तीन,
वीस रुपयाला तीन. आणि कोथिंबीर एक दहा रुपयाला.
दहा रुपये.
शंभर रुपयाचे द्या बरं अंडे.
परत घ्या ना.
परत आणायची का?
हो, पैशात घ्या ना.
कोथिंबीर घेऊन जाऊ का एक जोडी?
हम्म.
सगळ्या सारखेच आहेत.
हम्म, एकच.
ती एक जोडी चालली, परत आणते मी अंड्याने. ह्याला परत आणते. अंड्याची भाजी करून खायची, अंड्याची.
दोनच राहिलं मग.
भैया सायकल घरी लाव. अरे भैया सायकल घरी लाव. कोथिंबीर आहे, खोटं बोललीस तू, मेथीची भाजी आहे म्हणून.
जाऊ दे, मेथीची भाजी आणि कोथिंबीर एकच आहे.
चलो. नाही आई, भाजी कर मग मेथीची. काय सरका.
लोकायला घरचे अंडे कोंबड्याचे खायला येतं, तुम्हाला कोंबड्या घ्या म्हणलं की नग म्हणतात. लय कोंबड्या हागात येतात म्हणून. मग त्या हागड्याशिवाय अंडे कसे देते ना?
कोंबड्याची अंडी गेलं तर
कोंबड्याचे अंडे घ्यायला चालले, कोंबड्याचे आहेत
अंडी आहे काय?
कोंबड्याचे अंडे.
ना. सरक बाजूला. टोपलं भरून आणते आता, टोपलं भरून, टोपलं भरून आणते.
कुठं सर गेले?
नाही, टोपलं भरून अंडे द्या आता आम्हाला.
पटकन पडायला पाहिजे.
नाही पटापट एका दिवसात खातो. सर काय काय तर कोंबड्याचे आहेत काय?
कोंबडी आपला कर्नाटकी गावरान.
लय बारकुल येतं हे.
वीस हम्म.
कर्नाटक गावरान, कर्नाटक गावरान कसे असतात?
वीस, चाळीस, साठ, हे ऐंशी, हे शंभर.
झाले का?
हम्म, पंधरा अंडी झाली ना.
अजून अजून केवढे देतात? चाळीस रुपयाचे द्या अजून.
वीस, चाळीस. मिरच्या,
मिरच्या नको,
हम्म, भांड्यात साबण.
भांडे साबण बी नको. काढ आता एक फोटो.
ते दिसायलेत का अंडी?
गावरान अंडे रातभर भांडे.
रातभर भांडे, अंडे खाऊन रात्रभर भांडायचं अवघड आहे वा. अंडे खाल्ल्यावर कसे भांडते ना. काय बोलाले तो मामा तर. काढे फोटो बाई.
ए गावरान अंडे रातभर भांडे.
चल चला, ह्यांचे अंडे तर डबल घ्यायचे नाही. भांडण खेळायचं म्हणलं कशाला घ्यायचे तर? भांडण खेळायचे म्हणलं पुन्हा नाही अंडे घ्यायचे आता. अहो तुम्हाला माहिती का ते भांडेवाले मामा काय म्हणाले?
नाही.
ते म्हणतात गावरान अंडे रात्रभर भांडे म्हणून.
आम्हाला आपलं भांडण लावलं.
आपलं भांडण लावून देऊ नाही म्हणजे जमलं त्याने.
अवघड आहे.
सरकानं बघू द्या, खेळायलेत लेकर. सरका सरका ना.
रातभर गावरान अंडे आणि रातभर भांडे.
ओ
आता काय करते त्यांचा पैका नेऊन देते.
द्या.
मी इथं ठेवते आता, लगेच शिजवायला टाकते आणि शिजवून मस्त भाजी गावरान अंडे दाखवले भांडे.
ते ह्याच्यावर खावा नव्हतं का आपण टोळीवर होतो काय गाड्या मामा मामीचं लागलं भांडण, मामा पाडत हम्म.
पाव होते पाव, पाववाला येत होते, पाववाला येत होते. काय म्हणते ते होते
मामा मामीचं लागलं भांडण, अं, मामा फडात आणि मामी कोपटावर, मामा फडात.
तसं ना आता मामा मामीच लागलं भांडण, मामा कपटावर मामी पडात घ्या पाव म्हणायचे ते.
हं. पाठच यायचं होतं.
तसं म्हणायला लागले ते बी गमतीनं मस्त.
काय गड्या, एवढा नाही माझ्या कारखाना बारकाय कारखाना ए बघा.
कतड्या
आज किती दीडशे रुपये होईल
पुढचं नाही का आला?
पुढे पैसा
घ्या ते एक एक रुपया गोळा करून.
मध्ये बसवलं मध्ये छंगा छंग.
मग आता काय करू? नाही ना, नसल्यावर काय करू?
आई किती पाहिजे तर?
आता पाहिजेत ना.
आई वहिने वहिने बोल ना.
साडेचारशे साडेचारशे साडेचारशे
वहिने ए?
याच
वापस साडेचारशे येणार हो.
असं होय म्हणजे
हा.
द्या ना दहा खूप.
दीडशेचे अंडे
मग साडेचारशे कुठून येते ना?
बघा ना, हिशोब करा. दीडशेचे अंडे म्हणल्यास, आई दीडशेचे अंडे म्हणल्यास वापस पैसे किती
आपल्या रे आपला आता
चारशे साडेचारशे येणारच
येणार?
साडेतीनशे रुपये,
म्हण.
साडेचारशे.
म्हणजे पन्नास रुपये पाहिजे
साडेचारशे रुपये येणार होतं. मग
होय पहिले
असले तर सांगा, मी देते.
त्यांना पन्नास द्यायचे ते, म्हणजे तुमच्या दोघी नणंद भावाचा हिशोब आहे म्हणून ते.
अं, तर
नाही, त्यांचा हिशोब आहे, माझा नाही.
नाही, आमच्या दोघीचा हिशोब आहे तो.
तर
हा.
अरे गप्प बसा, जा ना
बघा ते लागले
लाख
पटकन बघा.
पेंट ठेवायला.
लावून भुकाला यायचं काम आहे.
हा बघू द्या पेंट किती ठेवली मला, पेंट किती ठेवली बघू द्या. इकडं करा.
ते बसतात जास्त.
इतकं हे पेंट पेंट चारू चारू ह्यांनी बरोबर एक पोत इथं सोडवलंय. अजून ते कामाचा एक माहिती पता नाही, टिपरू आणलं नाही. आणि त्या दिवशी मी इतकं ठेवलं होतं तर त्या बाईलाने खाल्ली नाही बाईलाने सोन्याने.
काय जरा पैसे घेऊन या राहिलेले त्यांच्याकडून.
अरे ते कोणाच्याच हाताने खात नाही,
<laughs> जा लवकर.
त्याला ठेवण्याची ताकद पाहिजे. हे
लवकरच हे करा, मावळीला नाही माझं, मला माहिती आहे.
ती बैलाची भाकर आहे.
बैलाची भाकर नाही ती, बैलाचं मटण आहे ती.
हा, मटण आहे वय.
बैलाचं मटण म्हणजे आपण जसं माणसं मटण खातात का, लोक म्हणतात बैलाचं मटण म्हणल्यावर बैलाचं मटण म्हणते नाही, आपण जसं मटण खातात का तसं ते त्यांना खुराक आहे.
दमन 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 चल हाय.
हे गुन्हा कसा करतोय बघा, मला मारितोय.
ह्याला अलीकडा झाला ना का जरा बारा हजार अलीकडा बरा झाला जरा, त्याला हे व्हायला लागलंय.
आय हो का यो, हो का यो बैल कसा करायलाय.
पलीकडे घास खाल्ली काय झालं काय माहित त्याला.
आई यो बैल बघा कसा करायलाय.
पण हे करणारच ते तसा. पेंट पाहिजे त्याला, पेंट अंडा येऊ द्या येऊ द्या म्हणतोय.
आता तर त्याच्यात अंडे ठेवले, ह्याच्या टोपल्यात ठेव ना मला चोर.
मग चला चला मी तुम्हाला इकडे टोपली देते रिकामा करून. या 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 बघून कुठं आहे
हे काय भगून त्या महागच घेऊन आलो.
<laughs>
ते बघून नाही पाहिजे मला, दुसरा पाहिजे.
हं.
या
काय काय अंडे घेतले ते इतके इतके
काय बनवायचंय अंड्याचं?
खरंच भांडणं लागते ना इतके इतके म्हणजे.
इथं बसा, आपण फोटो फोटो काढू आपण. इथं बसा, इथं
हं. हं. हं.
दिसत का ग?
नाही बाबा, जरा हात महाग घ्या.
काढलं.
दिसलं का? हे काढलं का?
नाव टाक वरी त्याच्या, गावरान अंडे आणि रातभर भांडे.
अहो खाली ठेवा, टोपलं पाहिजे ना म्हणा तुम्हाला काम हारूया हो. उर काय काय खाली ठेवा इथं खाली म्हणलं की ते तर ठुले
<laughs>
टपकुनी.
शॅम्पू लावल्यावर होईल.
ते दोरवडीत कसे अंडे टाकी डोक्यात तसंच.
किती घेतले अंडे?
<laughs> बघ मला मारली ते पप्पा मारलीत मला, मी नाही सांगणार.
अंड्याचं काय करणार आहे ताई तुम्ही? माय असं का बरं?
ते पप्पा मारलीत मला, काय गरज आहे का मला मारायची?
हो बाबा तुम्ही मारायला ताईला.
कुठलं बाई
हा वा
फोडलं बघू दे. अहो तुम्ही माणूसच खरं रे गिन्यान गेलेला आहेत ना मालक. दगड बिगड आहे माहिती हो.
असं वरी ठोकायचं होतं
आता त्याच्यात कशाला पेंट होतात?
राहू द्या, भांडे घासताना पाणी गळून जात आहे, भांडे ठेवले की त्याच्यात.
तुम्ही त्या अंड्याच्या पैशाचे पैसे घालवले ना तुम्ही दोनशे रुपयाचं हे केलं वाटोळ केलं तुम्ही नुसता.
आता मी काय केलं नुसतं थोडं हे केलं फुटलं की आता त्या उन्हात सगळं तडकलं, त्याला काय करू?
टोपलं फुटलं.
कुठलं वा
हो
इकडे दे तू चल दीदी इकडे चल.
ते आहे ते बी फोडा मग.
त्याला चिकटपट्टी लावू का?
आता सांगा अंड्याचं काय करणार आहे?
अगं बाई अंड्याची भाजी बनवते. भाजी बनवू का नको?
नाही अंडा बिर्याणी ह्यांना
ए बिराणी
हो अंडा बिर्याणी
येते बघा.
गाराणी
आता काय असते.
हो का ह्यांना येते बघा.
मला
काढ बाई तिथले काटक्या. कसला अंडा बिंडा म्या एवढा मोठा बिंडा आणलाय.
तुम्ही आणला
मग
घ्या.
काही देऊ नको आम्हाला, घ्या म्हणू काय नको. इथे चल.
काय मनुष्य तर
सरपंच सगळं संपलं, टोपीतलं सरपंच सगळं संपलं. घे आता.
खलास.
आता ती पिशवी काढून ठेवा तिकडं. माहिती का लय कोणची ते आणली ना ह्याच्यावर सरपण आणले त्याच्यामध्ये हे केले ना.
आणि ती टावेल का म्हणून टाकली तिकडं ती?
बघ तिचं बिंडा सोडणं.
मग
अगं पलीकडून वडणं नसतं ती निघत आहे बाय. ते ओढ पलीकडं पलीकडं हाताच वड निघलं का आड्याण्याचा बाजार सगळा.
मम्मी पण हे चुकीचं आहे बरं का, लय चुकीचं आहे लय.
काही चुकीचं नाही घे.
छे छे मला
काय चुकीचं आहे मला सांगा, मला बी कळू द्या.
तिला म्हणलं तिथं बसू नको, इकडं बसत जाय.
छे
ती म्हणते चुकीचं आहे. ते काढ नाही त्याच्यातून आता ती मगाच्या सारखी गाठ गाठ काढ ना. त्याच्याला काम सांगितलं की राग येतो.
तिथं पोरं असते तो माणसं लय आहेत ना तिथं
का खाणार ते माणूस माणूस बसलंय
खाणार.
दे इकडे दे इकडे दे.
दुखायलंय पार नड्ड्याचे लागलंय माया.
ए बाय आपली कढई नाही का, कढई आणा.
माणूस बसलंय खेळले लेकर.
ते सोड राहू दे ना इकडले दे, इकडे लय मोठं सरपण आहे.
आता मग हात लावलास ना, मी सांगायले हात लावू नको. हा मम्मी गबा चिरडी लावू नको आई, मी सांगायले घरात आणि झोपले तर माघारी येणार नाही.
<laughs>
ग माणसानी कसं असतंय.
तेवढं सोडून पुन्हा राहू दे ते सरपण वाटोळ होईन बांगाडन. इकडलं घे, इकडं मोठा आहे.
घे सोडलंय आता.
नग घे इकडलं.
गेले आता.
दिना नाकावर बुक घातली देईन खराब डबल.
होय, आधीच नकटाय पुन्हा तर चपटच.
नाकट्या नाकाची कुठली ती
होय, लांब सडक नाक आहे.
कोणाला?
पाहिला.
कुठं?
ठीक आहे.
काय?
नाक.
नाक नाक हाय का?
बघा, इतका राग आलाय, ते नाक सुद्धा लाल जरीच झालंय.
हं ते नको ना काढू खालीकडे तिथे ते वरच हे करण्यासाठी बांधले.
माहिती का मम्मी? गप्प बस द्यायले ना मी घे.
बस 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 बस.
असं लागल तुला मग असं हा बघ. कोण बघायला <laughs> लाल आ?
काय पैसे खायला बघायचे ग? बसाव नसते बाई, चांगलं सांगितलं राग येऊ द्यावा नसते बा.
अरे मम्मी काय म्हणा तुला.
गेल्या वर्षी ऐक ना, ऐक ना,
माईनं सांगितलं ऐका बाबा. माय ते कुणी क- पा- पाडलं का ते?
ऐक ना,
यस.
कुणी पाडली हजार ती ती?
<coughs> मी इकडे आलेच नाही.
अन पिले बी नाही तुम्ही.
मग ती पिण्यासाठी ठेवली होती ना गार होण्यासाठी.
आपण तर तिकडे गेले बी नाही.
तू ते वायर धरू नको.
<laughs>
आलं गेलं की.
कुणी सांडली ती?
काय रे म्हणे, ऐक ना, सांड होती तिकडं.
मी तिकडे कवा गेले? बरं डबल नाही, बरं डबल
काय सांडली तिकडे? मला पाहिजे होती, प्यायची होती.
मग तुला प्यायला कोण नका म्हणलं होतं, घेऊन पाटकून प्यायची ना
बनवून देते. डबल बनवून देते.
जा जा मग जाई बस कर.
तेवढी.